नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील जिजामाता कन्या वसतिगृह प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांना निलंबित करा, पीडित कुटुंबाचे धरणे आंदोलन. धुळे शहरातील जिजामाता कन्या वसतिगृहातील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणात तपास अधिकारी A P I Varsha Patil madam यांनी आरोपींना संरक्षण दिले, तर पीडित कुटुंबावर दबाव टाकल्याचे गंभीर आरोप समोर आलेले आहे. दरम्यान पीडित मुलीच्या आईने दिलेल्या माहितीनुसार A P I Varsha Patil madam यांनी बी फाईल करून केस बंद करण्याची धमकी दिलेली आहे. दरम्यान आरोपी हेक्टर हेमांगी शिंदे हिला अटक न करता उलट जामीन मिळवण्यासाठी मदत केल्याचा आरोपी पीडित कुटुंबियांनी केलेला आहे. त्यामुळे या घटनेतील तपास अधिकारी A P I Varsha Patil madam यांना तत्काळ निलंबित करावे, तसेच रेक्टर हेमांगी शिंदे हिला अटक करून निपक्षपणे चौकशी करावी व पीडित कुटुंबाला संरक्षण देण्यात यावे अशी मागणीसाठी आजपासून पीडित कुटुंबाने धुळ्यात धरणे आंदोलन सुरू केलेले आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. जिजामाता हॉस्टेलमध्ये ज्या माझ्या मुलीसोबत घटना झाली, ज्या रेक्टरनी मारहाण केलेली, हिमांगी हिमांगी शिंदे रॅक्टरचं नाव आहे. वर्षा पाटील जी मॅडम आहे, तपास अधिकारी मॅडम, त्यांनी मला अशी धमकी दिलेली आहे की तू केस माघारी नाही घेतली तर तुझा माज मी मोडणार आणि बी फायनल करून म्हणून तुझी केस मी क्लोज करेन आणि खोटे जे दाखल गुन्हे करीन मी तुझ्यावर, त्याच्यात तुला फसवण्यात येईल की तू केस माघारी घे म्हणून. म्हणून मी आता इथं आज माझा पहिला दिवस आहे आंदोलनाचा. माझी एकच मागणी आहे सगळ्यांकडं की पोलीस प्रशासनाकडं पण माझी तेच मागणी की तपास अधिकारी बदलण्यात येणे पाहिजे आणि मांगी शिंदे जी ॲक्टर आहे तिला निलंबित करण्यात यावा, बस एवढीच माझी मागणी आहे. आणि माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आता सगळ्यांकडनं, कारण की आता कुठंच न्याय मिळालेला नाही आहे. मी आत्मदहन सुद्धा करून बघितलं, पोलीस प्रशासनाला बी काही फरक पडत नाही. आत्मदहन करा, उपोषणाला बसा, नाही तर काही करा, त्यांना काही घेणं नाही. मॅडम वारंवार मला आता जबाबाच्या नावाखाली बोलून त्रास देणे, टॉर्चर करणे हे त्यांचं वारंवार चालू असतं. फोन करून बोलून मला तिथं बसून घेणे, मी इकडं आहे तिकडं आहे असं सांगणे. आणि जे आता तिने मला धमकी दिलेली की तू केस माघारी घेतली नाही, तू सही जरी नाही केली म्हणे कागदावर, तरी मी तुझा माज मोडल आणि बी फायनल करून तुझी केस मी क्लोज करून टाकेन. त्यामुळं त्यांना हटवण्यात यावा म्हणून मी हे केलेलं आहे आंदोलन.